28 एप्रिल 1819 ब्रिटिश सैन्याची एक तुकडी अजिंठ्याच्या जंगलात भटकत होती. त्यांना शिकार करायची होती. अशातच शिकारीच्या मागावर असलेल्या जॉन स्मिथ या ब्रिटिश अधिकाऱ्याने एका वाघाला गुहेमध्ये जाताना पाहिलं. त्याने त्याचा पाठलाग केला. हळूहळू त्याच्या पाठोपाठ जॉन स्मिथ या गुहेत पोहोचला. पण आत गेल्यावर त्याला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. वाघ राहिला बाजूला, पण तो समोरच्या गोष्टी बघूनच चाट पडला होता. तो अजिंठा लेण्यांकडे पाहत होता. अजिंठ्याच्या लेणी क्रमांक 10ची दर्शनी भागाची सूर्यकमान त्याच्या नजरेस पडली. हीच होती अजिंठा लेणीच्या शोधाची सुरुवात. तोपर्यंत हा अमूल्य ठेवा जगाच्या दृष्टीने अज्ञात होता. जवळपास 1500 वर्ष तो अज्ञात राहिला. स्थानिकांना या लेण्यांची माहिती होती, पण महत्त्व कळलं नव्हतं. याच अजिंठा लेण्यांबद्दल सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. केवळ छिन्नी हातोड्यावर जगातली सर्वात सुंदर गोष्ट निर्माण करता येते हे ज्याच्याकडे पाहून समजतं ती म्हणजे अजिंठा लेणी. महाराष्ट्र असं एकमेव राज्य आहे जिथे 5 युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत. याशिवाय आपल्या एकट्या महाराष्ट्रात तब्बल 700 लेण्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे अजिंठा लेणी. महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात या अजिंठ्याच्या 30 गुहा आहेत. 1500 वर्ष जुन्या या गुहांमध्ये बौद्धकालीन जबरदस्त चित्र आहेत आणि त्या चित्रांइतकाच किंबहुना त्यापेक्षाही रंजक आहे त्याच्या निर्मितीमागचा इतिहास. इतिहासकारांच्या मते पावसाचं पाणी दगडांमधून खाली येताना पाहूनच सातवाहन साम्राज्याच्या राजांना गुहा बनवण्याचा विचार आला असावा. इसवी सन पूर्व 200 ते 300 या काळात बौद्ध धर्माचा तिथे प्रसार झाला आणि याच काळात तिथे पैठणच्या सातवाहन घराण्यातील सम्राटांनी बुद्धाला समर्पित लेणी खोदायला सुरुवात केली. याचं श्रेय वाकाटकांनाही जातं. या दरम्यान फक्त अजिंठाच नव्हे तर नाशिक, पुणे अशा ठिकाणी सुद्धा या काळात लेण्या बनवल्या गेल्या. आता सातवाहन काळात लेणी क्रमांक 8, 9, 10, 12, 13, 15 यांचं खोदकाम झालं. पुढे 500 वर्ष काम बंद पडलं. पुन्हा 5व्या शतकात गुप्त, वाकाटक आणि बदामीच्या चालुक्यांनी तिथल्या लेणींचं खोदकाम केलं. वाकाटक काळात लेणी क्रमांक 1, 2, 16, 17, 19 याचं खोदकाम झालं. इसवी सन पूर्व 200 ते इसवी सन 700 म्हणजे सुमारे 900 वर्षांच्या कालखंडात कलाकारांच्या किमान 30 पिढ्या तिथे अखंड राबल्या असतील. कित्येकांचा जन्म आणि कित्येकांच्या मृत्यूच्या साक्षीदार असतील ह्या अजिंठ्याच्या गुहा. पण त्यातले एकाचंही नाव इतिहासात सापडत नाही. इतकी वर्ष ही लेणी अज्ञात राहिली कारण बौद्ध धर्माचा पगडा कमी झाल्यानंतर इथे वस्ती नव्हती. घनदाट जंगलांमुळे ती लेणी झाकली गेली आणि पुढे मुस्लिम राजवटीतही अज्ञात राहिली. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे 1819 साली जॉन स्मिथने या लेण्यांचा शोध लावला खरा, पण हा शोध लागल्यानंतर पुढे 24 वर्ष तिथे काहीच काम झालं नाही. पण ब्रिटिशांच्या कामाच्या पद्धतीनुसार यावर अहवाल तयार झाला, त्यावर अभ्यास केला गेला. पुढे 1844 साली ईस्ट इंडिया कंपनीने कॅप्टन रॉबर्ट गिलची नियुक्ती अजिंठ्यावर केली.
गिल हा सैनिक गडी असला तरी मोठा चित्रकार होता. एका अर्थाने अजिंठ्याच्या कलेला पारखी मिळाला. त्याने लेणीची अवस्था पाहिली. झाडं झुडपं, वटवाघळांची वस्ती, वानरांचा वावर. त्याने एक एक गुहा स्वच्छ करायला सुरुवात केली. एक एक खजिना त्याच्या पुढे उघडायला लागला आणि त्याने त्या चित्रांची प्रतिकृती काढायला सुरुवात केली. अजिंठ्याच्या या निसर्ग सौंदर्यात रॉबर्ट रमला. पारू नावाच्या भिल्ल स्त्रीवर रॉबर्ट मोहित झाला. त्याने तिच्याशी लग्नही केलं. पुढे 1856 साली पारू मरण पावली. पुढे या दोघांची प्रेमकहाणी अजिंठ्याचा अविभाज्य भाग बनली. पारूच्या समाधीवर गिलने लिहिलेला "To the memory of Paru, who died on 23rd May 1856" हा संदेश आजही तिथे आढळतो. पारू गेली आणि रॉबर्टच्या हातातला ब्रशही गेला. पारूच्या मृत्यूनंतर रॉबर्ट गिलने ब्रश खाली ठेवून हातात बंदूक घेतली. 1857च्या बंडाच्या वेळी गिल पुन्हा फौजेत दाखल झाला. लढला, पण तिथेही त्याचं मन रमेना. म्हणून बंड मोडल्यानंतर पुन्हा 1861 साली त्याने चित्रकलेला वाहून घेतलं. पुढे 1864 मध्ये भुसावळ इथे रॉबर्टने अखेरचा श्वास घेतला. याच पारू आणि रॉबर्ट गिलच्या प्रेमकथेवर आधारित 2013 साली अजिंठा हा चित्रपट सुद्धा बनवण्यात आला होता. दरम्यान शेकडो वर्षांचा अज्ञातवास संपून आधुनिक कला जगतात अजिंठ्याचं नाव हळूहळू पसरत गेलं. 1857च्या बंडानंतर ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार संपुष्टात येऊन इंग्रजी अंमल सुरू झाला आणि अजिंठ्याचं भाग्य उजळलं. एशियाटिक सोसायटीने यासाठी पुढाकार घेतला. आज अजिंठा लेणी जागतिक वारसा म्हणून जाहीर झालेली आहे. त्यानंतर मध्यंतरीच्या काळात अजिंठा लेणी ही एलियन्सने बनवली अशा अफवाही पसरल्या होत्या. पण या सर्व अफवांना बाजूला सारून अप्सरा, राण्या, दासी, सामान्य स्त्रिया, राजा, संन्यासी, बालवृद्ध, यक्ष, किन्नर, पशुपक्षी, वृक्ष, फळ, वस्त्रभूषण, चौरस्ते, राजदरबार, वाहन, वापरातील वस्तू यांचं दर्शन घडवणारी तत्कालीन संस्कृती जशीच्या तशी डोळ्यासमोर उभी करणारी वास्तविकता आणि कलात्मकता आहे अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये. जगाला प्रेमाचा रस्ता दाखवणाऱ्या गौतम बुद्धांच्या स्वप्नातील दुनिया अजिंठा लेण्यांमुळे आपल्याला पाहायला मिळाली हे विसरून चालणार नाही. त्यामुळे देशाचं सांस्कृतिक वैभव आणि कलेचा अद्भुत आविष्कार असलेली ही अजिंठा लेणी स्वतःमध्येच एक सुंदरता आहे. पण जेव्हा आपण त्यामागची गोष्ट समजून घेतो तेव्हा इतिहास आपल्यासाठी आणखी जिवंत होतो. इतकंच. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.